नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, मी हॉटेलला जेवण जेवायला थांबलेलो अक्षरा म्हणून, तर आणि तो ब्लॉग एंड केलेला. तर आज हा पुढची जर्नी आहे ना Bangalore ची, ती मी इथून कंटिन्यू करतोय. आता वाजले जवळजवळ साडेनऊ वाजून गेलेत. तर चला पटापट निघूया इथून. इथून Bijapur वगैरे काय असेल ते. आता उमदीच्या थोडासा अलीकडे आहे मी, तर निघूया चला, बघूया कसा होतोय प्रवास, याच्या पुढचा प्रवास Bangalore. तर मी ना युनिफॉर्म घातलाय, कारण आता थोड्याच वेळात ना आपल्याला कर्नाटक लागणार आहे. उगाच कशाला त्यांना चान्स द्यायचा. जर पोलीस वगैरे असले थांबवलं तर आपल्याकडे टिप्पी आहे, अंडरलोड आहे, सीट बेल्ट, युनिफॉर्म सगळं ओके असणार आहे. आणि पोलिसांना बोलायला चान्स नाही द्यायचा. नंतर जर पैसे मागले तर मग बघूया पुढचं पुढे. चला प्रवास सुरू करूया. या हॉटेलवाल्याने माझा धूर काढला, धूर <laughs> खतरनाक तिखट बनवलेलं. परत कधी या हॉटेलला नाही थांबणार आहे, एवढं तिखट. या रस्त्यात ना गाड्या कमी आहेत, फक्त ना ऊसाच्या गाड्या दिसत आहेत. ऊसाचे जे दो डबल डबल ट्रॉलीवाले ट्रॅक्टर दिसत आहेत, पण अशा कमर्शियल ट्रक टेम्पो काहीच दिसत नाही आहे. शुकशुकाट आहे, शुकशुकाट. आता हे कुठपर्यंत आहे काय माहिती. आपण आता उमदीला पोहोचलो आहे आणि बिजापूरसाठी आपल्याला इथून सरळच जावं लागलंय लागणार आहे. कर्नाटक बॉर्डर कुठे काहीच काहीच माहीत नाही. हे कुठचं मंदिर आहे? मी ना साडे दहाला पोहोचणार होतो इथे बिजापूरला, ते आता साडे अकरा झाले. एक तास माझा तिकडे जेवण जेवायला थांबलेलो ना तिथे गेला. आणि आता मी बरोबर बिजापूरला पोहोचणार, अजून पोहोचलो नाही आहे, थोडासा मागे. पुढून आता मला ना एक राईट टर्न दाखवतोय दाखवतो. हा बघा, हा समोर एक ब्रिज लागलाय. आपल्याला ना राईट साईडला जायचंय, पण राईट साईडला कसं जाणार? अरे देवा, बोगदा तर पाहिजे I think. हां, थोडंसं आपल्याला ना रॉंग साईडने जावं लागणार आहे असं. नो एंट्री आहे इकडे. आणि ना पुढे कुठेतरी थांबून ना ग्लास क्लीन करणार आहे. पूर्ण घाण झाली आहे बघा. पुण्यातून इथे येईपर्यंत दोन वेळा मी ग्लास क्लीन केली. आणि अशा प्रकारे आपण हा कन्नड नावं दिसायला लागली. मी कधी ना क कर्नाटकात कधी एंट्री केली मलाच नाही समजलं. <laughs> म्हणजे विजूदादांचा फोन आलेला, त्यांच्याबरोबर गप्पा करत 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 चालतोय आपला. कधी विजापुरात पोचलो समजलंच नाही. चला, फोनवर बोलत राहिलं ना की अंतर लवकर कव्हर होतं माहिती आहे.
आता बघा, आता व्यवस्थित दिसतंय थोडीशी, म्हणजे मस्त ग्लास क्लीन केली ना गाडी चालवायला पण भारी वाटतं माहिती आहे. झाली आहे एवढी पण नाही. आता परत समोरनं गाडी आली ना, समोरच्या गाडीची लाईट पडली की पूर्ण परत <laughs> काय काय किती डाग आहेत ते समजतात. तर आता आपण ह्या हायवेला लागणार आहेत. विजूदादांना विचारलं तर तो ते बोलले की हा आता कंटिन्यू हॉस्पिटलपर्यंत सोडायचा नाही हायवे, चालत राहायचंय. चला, साडे अकरा वाजलेत आणि अजून काही झोप वगैरे अजिबात येत नाही, त्यामुळे चालवणार आहे मी. पुण्यातून ना इथे येईपर्यंत मला एक खेड शिवापूरचा टोल आणि एक पंढरपूरच्या अगोदर एक टोल लागला तो तेवढाच, नाहीतर एकही बाकी म्हणजे तेवढेच दोन टोल लागले ते. म्हणजे विचार करा मी किती किलोमीटर आलो आहे, जवळजवळ साडेतीनशे किलोमीटरवर मला दोनच, फक्त दोन टोल लागले मला. म्हणजे विचार करा, आता ह्या रोडला असणार आहे टोल शंभर टक्के. आणि रोड बघा मस्त आहे रोड. Bijapur सिटी आहे ना ती भरपूर मोठी आहे. हे बघा त्या साईडला दिसते, बरीच मोठी सिटी आहे हा, बरीच मोठी दोन्ही साईडला. आणि या टोलचं नाव आहे, मी सांगतो तुम्हाला थांबा, जलेबी बाई. <laughs> ही लाईन चालतच नाही, मी रिव्हर्स घेतला आणि आता ते लेफ्ट साईडच्या लाईनमध्ये टाकूया, या साईडला टाकूया. या लाईनला काय झालंय काय माहिती. हे बघा, ह्या ट्रकचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आता बघा ही लगेच चालली. चलो खुल जा सिम सिम, जास्त वेळ काढू नको. अरे वा, एक नंबर. कधी ना तुम्हाला एक मा माझी तर ट्रिक हा, तुम्हाला जर पटते तर घ्या. मी काय म्हणतोय ते, कुठच्याही टोलला जा, टोल पटकन कट होत नसेल ना एखाद्या टोलवर, जो त्यांची केबिन असते बघा टोलची, त्या केबिनीला घासून गाडी काढायची, एकदम घासून पटकन टोल कट होतो. माझा तर अनुभव आहे हा, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. साडेबारा वाजता ना बॅटरी डाऊन झाली आहे. आता डोळे असे जड झाले जड, आणि हा रस्ता ना सरळच्या सरळ आहे, त्यामुळे अजून झोप यायला लागली. आता पुढे कुठे कुठचा तरी पंप बघून ना थोडीशी एक डुलकी घ्यायचा प्रयत्न करतो. आता ना ही झोप असह्य व्हायला लागली. पुढे ना कुठचाही पेट्रोल पंप भेटू दे, कुठचाही, त्या पंपावर गाडी टाकून झोपूया, कारण हायवेला गाडी लावू नाही शकत. आपल्याला ना इंडियन ऑइल पेट्रोल पंप भेटलाय, याच पंपावर गाडी टाकतो.
नाही, भरपूर झोप येते, भरपूर. तर मी आता कुठे पोहोचलोय मलाच नाही माहिती आहे. वाजलेत बरोबर ना पावणे एक झालाय आणि ना ह्या पेट्रोल पंपात आतमध्ये गाडी लावायला काही देत नाही आहेत. काय करू समजत नाही. हायवे हा बरोबर हायवेच्या साईडला थांबलेलो मी. आजूबाजूला कुठे लावली, चोरी वगैरे झाली तर टेन्शन. हा बघा, हा पण असाच थांबलाय. ह्याच्या ह्याच्या पुढे जागा आहे का बघतो. हा, ह्याच्या पुढे थोडीशी गाडी लावून झोपायला भेटलं तर झोपतो. झोपेत ना गाडी चालवण्यापेक्षा ना खरंच थोडं वेळ झोपलेलं बरं. जास्त रिस्क नाही घ्यायची, एवढं काय मोठं अर्जंट नाही आहे. त्यामुळे पडतो थोडा वेळ. पावणे एक झालाय, बघूया कधी जाग येते ती. शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. पाच वाजलेत, पाच पाचच ना, पाच कुठे, पावणे सहा वाजले, पावणे सहा. चला झोपलो, बऱ्यापैकी झोपलो. किती वाजता झोपलेलो? साडेबारा एक, नाही लक्षात येत. झोपलो कधीतरी, भरपूर झोपलो. चला मस्तपैकी ब्रश वगैरे करून येतो, मग निघूया. वॉशरूम तिथे ना पेट्रोल पंप स्वच्छ आहे, वॉशरूम स्वच्छ नाहीये. पुढे पुढे कुठच्या तरी पंपावर थांबणार आहे मी. चला, खूप लेट झाला, खूप. एक वाजता झोपलेलो, एक वाजता, पावणे एकला. शीख भरपूर झोपलो. सहा वाजले, <laughs> बराच झोपलो, बराच, कारण भरपूर दमलेलो मी. तीन जवळजवळ घरून निघाल्यापासून ना माझी प्रॉपर झोप झाली नाहीये, त्यामुळे असं झालं हे. चला असो, बघूया काय ते. अजून आपल्याला पाचशे पाचशे पंचवीस काहीतरी किलोमीटर जायचे, तर काय होतं ते बघूया. झाली तर करूया खाली, नाहीतर मग उद्या. हा, ह्या साईडला ना अलमट्टी डॅमसाठी रोड गेलेला एक त्या साईडला, आणि ह्या रोडला मी याच्या अगोदर आलोय. या ब्रिजवरून तिकडे ना डॅम दिसतोय, पण बराच लांब आहे, बराच लांब. हे बघा, अलमट्टी डॅम आहे तो, अलमट्टी. आणि त्या अलमट्टी डॅमवर ना एक म्हणजे फाउंटन शो होतो मस्त, म्हणजे कारंज्यांचा शो होतो रात्रीच्या वेळी, खूप भारी असतो, खूप भारी.
The
टोल क्रॉस केल्या केल्या इथे वॉशरूम वगैरे होते, तर तिथे वॉशरूमला जाऊन आलोय, ब्रश वगैरे केलाय. चला पुढे कुठेतरी नाश्ता वगैरे बघूया काय ते. आणि सकाळी सकाळी सन हे बघा सनराईज, सनराईज, सूर्यदेवाचं दर्शन झालंय. इथे इथे ना पुढे राईट साईडला तिकडे साखर कारखाना दिसतोय आणि हे सगळे ट्रॅक्टर त्याच्यासाठी लाईन लावून आहेत. म्हणजे शेतकऱ्याला किती मेहनत करावी लागते बघा. एवढे एवढी मेहनत करून ते ऊस पिकवा, त्याच्यानंतर ती तोडणी करा आणि परत तो विकण्यासाठी सुद्धा या साखर कारखान्यांच्या मा लाईनमध्ये लागा. खूप खूप मेहनत आहे यार, खूप खूपच.
Feel like taking over, 'cause there ain't no way.
चालतोय आपला, चालतोय, सरळ सरळ रस्ता आहे, चालतोय. गावांची काय नावं वगैरे माहीत नाही मला, माहीत ऑब्विसली नसणारच. फक्त टार्गेट होस्पेट, त्याच्यानंतर चित्रदुर्ग असं चाललंय. आणि नाश्ता वगैरे काय केला नाही, चहा नाश्ता काहीच नाही केलाय. तर ते थांबू काय खाऊ, बरेच प्रश्न आहेत. पोलिसांनी पकडलंय, बघूया काय म्हणतात ते, जाऊन येतो. बाय. लायसन चेक केलं आणि टिपी दाखवायला सांगितली, बा काय नाही जा बोलले. आपल्या इकडे ना महाराष्ट्र म्हणजे मुंबई, आपल्या मुंबई गोवा हायवेला तुमच्या गाडीत माल काय तो असू दे, शंभर किलो असू दे नाही तर किती तो असू दे, बाकी काय बघत नाही, लायसन नाही काय नाही, डायरेक्ट एंट्री दे. काय यार एंट्री दे. आणि सवय करून ठेवली आहे सगळे, सवय फालतू सवय करून ठेवली आपल्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी, एंट्री दे. मी आता कुठे आलोय काय माहीत, पण इथे गर्दी भरपूर दिसते. मगासपासून हायवेवर चालतोय, काहीच नव्हतं, नुसतं हायवे हायवे दिसत होता. आणि इथे हे बघा कोंबड्या घेऊन चालले, काय करताय ते? प्रत्येकाच्या हातात कोंबडी आहे. कोंबड्या विकतायत की काय? अरे हो यार, मस्त मस्त. ब कोंबड्या विकायला, कोंबड्यांचा बाजार, मुर्गियों का बाजार, कोंबड्यांचा बाजार. भारी आहे रे. किती लोक आहेत कोंबडी विकत घ्यायला, बकऱ्या पण आहेत. अरे यार शी.
मी ना आता या कुठच्या तरी टोलवर आलो आहे बघा, आणि इथले सगळे टोल ना छोट्या गाडीसाठी पासष्ट रुपये, म्हणजे जास्त नाही आहे, काय टेन्शन नाही. आत्ता एक टोल कट झाला आणि आता हा परत एक टोल. ओके, होस्पेट ना इथून दहा किलोमीटर आहे आणि इथून चित्रदुर्ग अजून एकशे त्रेचाळीस किलोमीटर, बरंच लांब जायचं आहे यार. नाश्त्याला काय घेतलंय बघा, हे बघा लेमन राईस, लेमन राईस आणि भजी आहेत दोन. आता कुठेतरी बसून खाऊया. <laughs> जैसा देश वैसा भेस. कुठे बसू, सावलीच नाहीये, तिथे बसूया. Lemon rice, lemon rice. मी ना विजू दादांना फोन केला, म्हटलं आता पावणे दहा दहा पावणे दहा वाजत आले, दहा म्हणजे दहा वाजतच आलेत. विजू दादांना फोन केला की म्हणजे रस्ता विचारण्यासाठी कॉल केलेला आणि नाश्त्याचंही विचारायचं होतं. म्हटलं नाश्ता काय करू काय करू, मला सुचतच नव्हतं. एवढा वेळ चालतोय, चांगला धाबा पण दिसत नव्हता. तर विजयदादा बोलले की कुठे पण म्हणजे टपरीवर थांब आणि लेमन राईस भेटतो, चिलापी, चिलापी काय माहीत नाही मला, पण लेमन राईस भेटतो तो घे म्हणून. म्हटलं आता आणि दहा नंतर नाश्ता ब- भेटणार नाही तुला म्हणाले. पण लगेच एक टपरी दिसली, थांबवली गाडी आणि ते लेमन राईस घेतला. मस्त, खरंच टेस्टी होता. आपण काय एवढं सकाळी सकाळी ना भात खात नाही काय, पण जैसा देश वैसा भेस, तसंच वागायला पाहिजे. तर चांगला होता. ते ग्रेव्ही टाकून देतात राईसवर, म्हणजे सांबर सांबर चटणी वगैरे, हे आपली खोबऱ्याची चटणी वगैरे, आणि दोन भजी दिलेली. चांगलं होता. फक्त पन्नास रुपये, जास्त नाही, पन्नास रुपये. चला जास्त वेळ काढत नाही, पटापट दाबसपेठ म्हणून आता मी लोकेशन टाकलंय, अडीचशे किलोमीटर आहे, एकशे ते. चला नॉनस्टॉप आता दा दाबसपेठ. भाताने ना पोट भरतं, मस्तपैकी नाश्ता झालाय, पोटभर. पेट्रोल पंप शोधता शोधता ना मी जवळजवळ पाचशे एकोणऐंशी किलोमीटर पुढे आलो, म्हणजे बराच पुढे आलो, तीस चाळीस किलोमीटर. तर आता इथे डिझेल फुल करूया. म्हणजे जवळजवळ मी ज्यावेळी डिझेल टाकलेलं ना त्यावेळी ही गाडी ब्लिंक करत नव्हती, म्हणजे साडेपाचशे किलोमीटर टोटल गाडी व्यवस्थित चालली आहे एकतीस लिटरमध्ये. आता बघूया किती लिटर डिझेल बसतं. चला हो, इथे डिझेलचा रेट ना ब्याण्णव पॉईंट बावीस, जवळजवळ दोन रुपये महाग आहे डिझेल. आणि डेन्सिटी आहे आठशे चोवीस, चांगली आहे डेन्सिटी. साडेतीन हजार सांगतो, बघूया किती बसतं.
बघा आपल्या गाडीमध्ये ना थर्टी थ्री लिटर डिझेल बसलं, तीन हजार एकशे सव्वीस रुपयाचं डिझेल बसलं. दोन लिटर डिझेल ना जास्त गेलं, म्हणजे ते मागे जर टाकलं असतं ना त्याच्यात तीस किलोमीटर पुढे गाडी आली गाडी माझी, म्हणजे साडेतीनशे किलोमीटर सॉरी साडेपाचशे किलोमीटर बरोबर आपली गाडी चालली एकतीसशे एकतीस लिटर डिझेलमध्ये. साधारण म्हणजे सतरा सतरा ॲव्हरेज दिलं गाडीने, बऱ्यापैकी ॲव्हरेज दिलं. चला आता इथून ना दाबसपेठ दोनशे दहा किलोमीटर दाखवतंय दाबसपेठ, आणि तिथून मग Bangalore आतमध्ये पन्नास साठ किलोमीटर आतमध्ये असेल, म्हणजे दोनशे दोनशे साठ दोनशे सत्तर किलोमीटर आपलं लोकेशन आहे. चला आता वाजलेच सांगतो तुम्हाला किती, अकरा वाजून अकरा वाजून दहा मिनटं झालीत. चला निघूया. संपूर्ण मोकळा रस्ता आहे, गाडी चालते आपली. आता बरोबर बारा वाजलेत आणि थोड्याच वेळात मी आता चित्रदुर्गला पोहोचणार आहे. चित्रदुर्ग एक दहा बारा किलोमीटर राहिलं आहे. आणि काय विशेष काय नाही, चालतोय चालतोय, काय चाललंय, मस्त प्रवास चाललाय, निवांत प्रवास चाललाय, अजिबात घाई गडबड काहीच नाही. बऱ्याच तासानंतर ना मी आता चित्रदुर्गाला पोहोचलोय फायनली, आणि सव्वा बारा वाजलेत. आपल्याला आता इथून लेफ्ट घ्यायचं आहे. हे बघा बेंगलुरू लेफ्ट, तर सरळ गेलो तर चित्रदुर्ग चित्रदुर्ग सिटीमध्ये जाईन. आपल्याला इथून लेफ्ट घेऊया. हे बघा हे सगळे ट्रक पण त्याच साईडला जात आहेत. हे बघा तो वरून हायवे दिसतोय ना, त्या हायवेला लागणार I think आपण. आणि ह्या रिंग रोडला ना मला सुपारीची बाग दिसली. वाव, मस्त बाग केली यार, एका लाईनमध्ये सुपाऱ्या लावल्या आहेत. हा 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 हा, भारीच भारीच. ह्या काय ता बघा ट्रॅक्टरात ना सोडणा भरले यांनी, सोडणा एक नंबर मस्त लोड केले यांनी. हा काय भारी लोडिंग केले यांनी बघा. वाव. बराच वेळ गाडी चालवलं, बराच वेळ. आता दोन वाजून गेलेत. आता वाजले किती सांगतो तुम्हाला, दोन दोन वाजून सात मिनिटं झाली. आणि आता कुठचा तरी टोल क्रॉस केला मी, सीरा वगैरे क्रॉस झालं, सीरा म्हणून काहीतरी गाव होतं. आणि एक थांबूया म्हटलं. मगाशी किती वाजता ते नाश्ता केला, साडेनऊ दहाच्या दहाच्या दरम्यान आहे. त्याच्यानंतर जो निघालोय जवळजवळ अकरा बारा एक दोन चार तास कंटिन्यू गाडी खेचली बऱ्यापैकी. आता Bangalore काय जास्त नाही राहिलं, एक दीडशे शंभर दीडशे किलोमीटर Bangalore राहिले. तर जेवण काय नाही करणार आहे मी, तर इथे बघतो काहीतरी ज्यूस वगैरे नारळ पाणी वगैरे काय भेटेल तर ते खाणार आहे. जेवण नको आता इथलं. चला बघूया काय भेटते. बघा पेरू घेतले, शंभर रुपयाला किलो ना.
सौ रुपये किलो. हां, आधा किलो पचास, पन्नासाचे दोन आले पन्नासला. बस बस, जादा मटण थोडंसं बस. हे बघा, पेरू घेतले, केक घेतलाय आणि कोन आईस्क्रीम घेतले. बस झाला. एक पाच मिनटं थांबतो आणि मग परत आपला प्रवास कंटिन्यू करूया. गरम गरमी नाही आहे इथे, नॉर्मल वातावरण. डेअरी डेअरी कंपनीचा कोन आहे हा, चॉकलेट कोन, चांगली आहे टेस्ट. कधी पोहोचणार काय माहिती. आता पुढे जाऊन ना त्या पार्टीवाल्याला फोन करणार आहे मी, खाली करणार की नाही विचारणार आहे, नाहीतर बघूया कुठेतरी थांबूया. आधी प्लॅन करत नाही, जाऊया आधी, चालत राहूया आपण. दाबासपेठला जाऊन त्या माणसाला कॉल करूया. मी आत्ता कॉल केलेला पार्टीवाल्याला, त्याने काय रिसीव्ह केलं नाही. बघूया तिथे जाऊनच समजेल. आणि मला उशीरच झाला, आता वाजले किती, अडीच वाजले. अतून इथून जाईपर्यंत, दाबासपेठला जाईपर्यंत अजून ती अडीच, साडेतीन, चार वाजणार. त्याच्या पुढे बघूया खाली करणार की नाही. गॅ गॅरंटी कमी वाटते मला. आणि आता ना खतरनाक ऊन लागायला लागलंय रे बाबा. उन्हात गाडी चालवायला खरंच कंटाळा येतो. तर मी आत्ता तुमकूरला पोचलो आहे. हे बघा, तुमकूरचा टोल क्रॉस केला. आता काय करू विचार करतो, विचार चाललाय विचार. कुठेतरी मस्तपैकी धाबा भेटला असताना थांबलो असतो. धाब्यावर थांबून आंघोळ वगैरे करून सकाळी सकाळी निघालो असतो. तुमकूरचा ना टोल क्रॉस केला आणि इथे एक इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे, त्याच्या तिथे पाठीमागे ना ड्रायव्हर लोकांसाठी, म्हणजे ड्रायव्हरांसाठी नाही, म्हणजे ज्यांचे ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी मस्तपैकी आंघोळीची वगैरे सुविधा केलेली आहे. चला जाऊन बघूया. मस्त आहे, मस्त. पटकन माझी लक्ष लक्ष गेला, मी त्या साईडला होतो रोडच्या, तर तिथून मग या साईडला गाडी टाकली. चला जाऊन बघूया. एक <laughs> मेन आंघोळ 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 करून हे युनिफॉर्म ना लगेच धुवून टाकणार आहे. रात्रभरात काय सुकून जाईल, नाही सुकला तरी काय बघूया. आणि आता ऊन आहे, त्यामुळे आता जरी उन्हात घातला ना, एक तासभर जरी ऊन लागलं थोडासा सुकून जाईल. चला जाऊया तिथे, बघूया काय सु सुविधा आहे ती. हा पेट्रोल पंप आहे, एवढा नीट अँड क्लीन आहे ना, स्वच्छ आहे, स्वच्छ, पूर्ण स्वच्छ आहे. तर इथे इथे आपण गाडी लावूया कुठेतरी साईडला. आणि समोर वॉशरूम वगैरे दिसत आहेत आपल्याला, कुठेतरी सावळी तिथे लावतो त्या साईडला गाडी, इथे लावूया.
ही बघा सावळीत लागली गाडी आपली. आणि पहिल्या आधी तिथे जाऊन बघून येतो कसं काय आहे ते. चला आता काही जास्त अंतर राहिलं नाही आहे, भरपूर भरपूर कमी आहे, त्यामुळे आरामात सकाळी सकाळी जरी निघालो, बघूया ते नंतर बोलूया. आधी आहे मेन काम आमचं आंघोळीचं आहे, चांगलं आहे. चला पटकन आंघोळ करून घेतो. आंघोळ केल्यावर ऊन थोडंसं ऊन भेटेल वाटतं, कारण थोड्याच वेळात आता काळोख पडणार आहे. उन्हात कुठेतरी गाडी लावून हे धुणार आहे मी शर्ट, कपडे शंभर टक्के धुणार आहे, कारण परत उद्या पण मला घालायचे आहेत. <laughs> एकदा घातलेले कपडे परत घातले घामाचा वास येणार, त्यापेक्षा चला जास्त वेळ नाही काढत, आंघोळ करून घेतो. कपडे धुवून घेतो आणि त्या त्याच्यानंतर आंघोळ करतो. मस्त आली खरंच. <laughs> मी विचारच करत होतो की काहीतरी भेटू दे भेटू दे, भेटलं एकदा खरंच. Thank you thank you, देवाचे आभार मानतो मी. पटकन आंघोळ करून, आंघोळ म्हणजे लागणार. आता वाजले किती माहिती आहे, पावणे चार झाले, तरी एक तास जाईल मला कपडे धुतोय आंघोळ करतोय म्हणून. चला.